मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून नऊ कोटी अठरा लक्ष रुपये निधी मंजूर, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत विविध रस्ता कामाचे शनिवारी भूमिपूजन. कडेगाव तालुक्यातील माळी वस्ती कडेगाव ते कडेपूर दोन कोटी बहात्तर लक्ष, कडेपूर ते गरुड वस्ती एक कोटी अठ्ठावन्न लक्ष, निमसोड ते सहोली रोड दोन कोटी एकोणचाळीस लक्ष, हिंगणगाव बुद्रुक ते बेलाचा मळा दोन कोटी एकोणपन्नास लक्ष अशा नऊ कोटी अठरा लक्ष रुपये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून मंजूर झाल्याची माहिती माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी दिली. पृथ्वीराज देशमुख म्हणाले, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील कडेगाव तालुक्यातील विविध रस्त्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्याकडे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा केला होता. केलेल्या पाठपुराव्याला अपेक्षित यश आले असून कडेगाव तालुक्यातील रस्त्याच्या कामासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत नऊ कोटी अठरा लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून शनिवारी दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता या कामाचे भूमिपूजन संपन्न होणार असल्याची माहिती माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी दिली.